हाय हॅलो नमस्कार, मी उषा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदी जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आई अंबाबाई पूर्ण करू दे. तर आज मी तुमच्याशी माझं डेली रुटीन शेअर करणार आहे आणि त्याच्याचबरोबर आज आईची एक रेसिपी पण तुमच्याशी शेअर करणार आहे, ठेचा भाकरी. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आता मी बाहेरची रूम आवरून देवपूजा करून घेते.
आई हाय बोला सगळ्यांना.
तर आज आई सुकट घालून ठेचा करणार आहे. तर प्लेटमध्ये थोडेसे सुकट घेतलेले आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे बारीक कट करून, थोडीशी मिरची घेतलेली आहे, त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पण आहे आणि थोडीशी लसूण आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर. तर गॅसवर एक कढाई ठेवून त्यामध्ये सुकट घालून घेतलेले आहे. हे आता पाच मिनटासाठी असंच बारीक गॅसवर भाजून घेणार आहे. तर इथे सुकट भाजून घेतलेलं आहे, जास्त करपू द्यायचं नाही आहे याला, थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढाईमध्ये मिरची टाकून घेतलेली आहे. ही मिरची छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. मिरची आपली थोडीशी भाजली की त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहे. तेल घालून हे परतून घेणार आहे. त्यानंतर लसूण यामध्ये टाकणार आहे. हे दहा बारा पाकळ्या लसूण आहे. त्यानंतर परतून घेणार आहे परत. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालणार आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे यामध्ये. थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून हे परतून घेणार आहे आता.
गॅस बारीक करून पाच मिनिटासाठी ठेवून देणार आहे टॅमॅटो आपलं मऊ पडेपर्यंत. इथं दोन मिनटं झालेले आहे, चेक करून घेऊया. आपलं इथं टॅमॅटो छान मऊ पडलेला आहे. मग असे जे सुकट भाजले होते आपण ते दोन तीन पाण्याने धुवून छान यामध्ये घालणार आहे. इथं आपण सुकट यामध्ये घातलेले आहे, हे परतून देणार आहे. तर इथं आपला ठेचा तयार आहे. तर आता भाकरी करून घेऊया. तर इथं थोडं थोडं पाणी घालून छान मळून घेतलेलं आहे पीठ. असं एक गोळा करून आता हे थापलून घेणार आहे आई. थोडंसं खाली सुकं पीठ घालून घेणार आहे. त्यानंतर आई हे भाकरी सगळीकडून एकसारखी थापून घेणार आहे. तर आता आईने सगळीकडून छान थापलून घेतलेले आहे, सगळी एकसारखी थापून घेतलेली आहे. त्यानंतर अलगद हाताने असं उचलून तव्यावर घालणार आहे. त्यानंतर भाकरवरती थोडंसं पाणी फिरवून घेणार आहे. त्यानंतर हे भाकरीची पलटी करून घेणार आहे आई. खालच्या साईडनं छान भाजून घेणार आहे भाकरी, मग पलटी करून मग भाजून घेणार आहे. असं उलट पालट करून छान भाजून घ्यायचे आहे हे भाकरी. तर इथं आपली भाकरी छान झालेली आहे. त्यानंतर आई आपल्याला ठेचा पण ठेचून दाखवतील. तर मिक्सरमध्ये न वाटता असं कढाईमध्येच आई वरवंट्याने ठेचून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकता, पण आपल्याला हे ठेचा ओढधोडच वाटायचं आहे, जास्त बारीक पेस्ट नाही करायची ह्याची, नाहीतर मग ह्याची चव लागत नाही. तर अशा पद्धतीने आईने ठेचून घेतलेला आहे ओढधोड. तर तयार आहे आपली आईची रेसिपी आजची ठेचा भाकरी रेसिपी. तुम्ही एकदा करून बघा हे ठेचा घरात सुकट घालून, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असाल तर खरंच तुमचं मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.